कॅन्सर झाला म्हणजे जणू यमसदनातून निमंत्रणच आलंय अशी एकंदर धारणा आपल्या समाजात आजही घर करून आहे. आपल्याला कॅन्सर आहे ही वस्तुस्थिती स्वीकारणं ही एक सोपी गोष्ट नक्कीच नाही, परंतु काही दुर्मिळ, हट्टी, निश्चयी रुग्ण हे आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या आणि योग्य वैद्यकीय सल्ल्याच्या मदतीनं कॅन्सरसारख्या आजारावर मात करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतात. MOC Kolhapur ही कॅन्सरच्या रुग्णांना अद्ययावत, सहानुभूतीपूर्वक आणि वाजवी दरात उपचार उपलब्ध करून देणारी कोल्हापूर शहर आणि पंचक्रोशीतील एकमेव कॅन्सर डे केअर संस्था आहे. डॉक्टर अक्षय शिवछंद यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था कोल्हापुरात गेली 2 वर्ष रुग्णसेवेचं कार्य अविरतपणे करत आहे. गेल्या 2 वर्षात MOCनं 3000हून अधिक रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केले आहेत. त्यापैकी बरेचसे कॅन्सर रुग्ण उपचारांती पूर्णतः बरे होऊन सुखी आणि निरोगी आयुष्य व्यतीत करतायत. अशाच कॅन्सरला शह दिलेल्या विजेत्यांचा सत्कार सोहळा नुकताच दिमाखात पार पडला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून पावनखिंड फेम आणि मराठी चित्रपटसृष्टीतील नावाजलेले अभिनेते अजय पुरकर यांची उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित सर्व विजेत्यांशी संवाद साधून त्यांचं भरभरून कौतुक करत त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम याप्रसंगी केलं. यावेळी बोलताना MOCमधील कर्करोगतज्ञ डॉक्टर अक्षय शिवछंद यांनी कोणत्याही डॉक्टरचं समाधान हे रुग्णाच्या सर्व यातना दूर करून त्याला आजारातून पूर्ण बरं करणं यातच असतं असं सांगितलं. तो हेतू साध्य करताना डॉक्टर आपले शर्थीचे प्रयत्न करत असतात, परंतु कॅन्सरसारख्या आजाराशी आपल्या अस्तित्वाची लढाई लढत असताना रुग्णांची मानसिक तयारी, मार्गात येणारा प्रत्येक अडथळा दूर करण्याचा निर्धार, दिलेले उपचार वेळीच पूर्ण करण्याचा निश्चय आणि या प्रवासात कुटुंबियांचा बिनशर्त पाठिंबा अशा बऱ्याच गोष्टी आवश्यक असतात. इथं जमलेल्या सर्व विजेत्यांनी आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर या सर्व गोष्टी साध्य करत कॅन्सरला शह दिला हे ऐतिहासिक असल्याचं त्यांनी सांगितलं. कॅन्सर झाला म्हणजे आयुष्य संपलं असं नाही. हा एक स्वल्पविराम आहे, स्पीड ब्रेकर आहे. या स्पीड ब्रेकरवरून आपल्याला इच्छित स्थळी न थांबता जायला हवं असंही डॉक्टर अक्षय शिवछंद यांनी सांगितलं.
की कॅन्सर झाला म्हणजे काय आयुष्य संपलं असं नाही आहे. It is not a full stop, it is semi comma, अल्पविराम आहे. पुढचं आयुष्य बाकी आहे. आणि जसं मगाशी म्हणतो की रस्त्यामध्ये तुम्हाला स्पीड ब्रेकर आला तर तुम्ही थांबता का गाडी? तर स्पीड ब्रेकरवरून स्लो स्पीडनं जावं लागणार आहे. स्पीड स्लो होतो, पण आपल्याला स्पीड ब्रेकर क्रॉस करून पुढे जाणं गरजेचं आहे. आयुष्यात पुढचं आयुष्य पडलेलं आहे ते जगणं गरजेचं आहे. आणि ह्या स्पीड ब्रेकर आयुष्यात येत असतात, या ना त्या कारणाने येत असतात. हा जरा ठीक आहे, स्वास्थ्याचा रिलेटेड आहे कॅन्सर, पण तो स्पीड ब्रेकरच आहे. आणि स्पीड ब्रेकरवरती आपल्याला गाडी स्लो करायची आहे आणि क्रॉस करायची. गाडी फास्ट करून चालत नाही, नाही तर उडता, माहीत आहे. पण गाडीचा स्पीड थोडा स्लो करावाच लागणार आहे. पण आपल्याला थांबायचं नाही आहे किंवा आपल्याला ज्या इच्छित स्थळी जायचं आहे ते थांबून न चालता पुढे जाणं गरजेचं आहे.
यावेळी डॉक्टर सौरभ देसाई यांनी MOC Kolhapur संस्थेविषयी माहिती दिली. तसंच शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनीही मार्गदर्शन केलं.